नोंदणी प्रमुख म्हणून तुमची नियुक्ती करण्यात आली.
नोंदणी प्रमुख म्हणून बावनकुळे साहेबांनी कशा पद्धतीने बांधणी करत आहात?
भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष तसेच आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब, नितीनजी गडकरी साहेब या सर्वांनी मला नोंदणी प्रमुख म्हणून जबाबदारी दिली आणि ही पक्षाची एक पद्धत आहे की तो नोंदणी प्रमुख म्हणून त्यांनी विदर्भभर म्हणजे सहा जिल्ह्यात फिरायचं आणि नवीन मतदारांची, पदवीधर मतदारांची नोंदणी करून घ्यायची. आज मला सांगताना आनंद होतो आहे की या निवडणुकीत आमचा बूथचा कार्यकर्ता अत्यंत सक्रिय झाला. सहाही जिल्ह्यातील जवळपास आमच्या एकशे सत्तर मंडळामध्ये आमची यादी त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. जुनी यादी, नवीन फॉर्म साडेसहा लाख फॉर्म आमचे आता प्रत्येक मंडळामध्ये आणि बूथपर्यंत पोहोचलेले आहे. मोठ्या प्रमाणात अतिशय उत्साहाने नोंदणी होते. त्यामुळे यावेळेस आम्ही जे पाच लाखाचं आम्ही पाच लाखाचं जे ध्येय ठेवलं आहे, पाच लाखापेक्षा जास्त नोंदणी ती शंभर टक्के होणार याची मला खात्री.
तुम्हाला जर संधी मिळाली तर कसं, कारण की भाषणामध्ये तर त्यांनी
पक्षाने जर मला संधी दिली तर निश्चितपणे त्याचं मी सोनं करेन, कारण या पदावर आदरणीय नितीनजी सारखे मोठे नेते या ठिकाणी निवडून आलेले, प्राध्यापक अनिल सोले सारखे विद्वान प्रा प्राध्यापक माझे गुरु या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्या ठिकाणी स्वर्गीय गंगाधरराव फडणवीस असेल, पंडित बच्छराजजी व्यास असेल, अशा लोकांनी ज्यांनी भारतीय जनता पार्टीचा पाया रचला आहे असे मोठे लोक या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्यामुळे निश्चितच माझ्यावर मोठी जबाबदारी राहील आणि मला पक्ष सांगेल ते पूर्ण करेल.
मागच्या वेळेस जी चुकी झाली होती आणि ज्या पद्धतीने निवडणुकी लढली होती आणि हा भाजपचा बालेकिल्ला काँग्रेसला गेलेला, कसं त्याला आव्हान देणार?
सत्तावन्न वर्षानंतर पहिल्यांदा दोन हजार वीसमध्ये आमच्या हातून ही सीट, त्यामुळे ही बाब आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनाला बोचते, नेत्यांच्या मनाला बोचते आणि त्यामुळे कार्यकर्ता पेटून उठलेला आहे. आता हा पराभव आम्ही पुसून काढून ही सीट मोठ्या फरकाने जिंकण्याची आमची मानसिकता आमच्या सर्व कार्यकर्त्यांची, नेत्यांची आहे. त्यामुळे आम्ही याच्यात फार मोठ्या फरकाने जिंकणार.